नमस्कार, माझं नाव तेजश्री पोखरकर. मी एक सर्टिफाईड ॲडव्हान्स प्राणिक हीलर आहे आणि ई एफ टी ट्रेनर आहे. तर अ, सर्वात प्रथम नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. म्हणजे आई तुळजा भवानी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, शांती घेऊन येऊ ही तिच्या चरणी प्रार्थना. तर आज बऱ्याच जण म्हणजे थंबनेलवरनं बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल की आजचा टॉपिक काय असणार आहे. तर सुरुवातच प्रश्नाने करते की म्हणजे अ, पालक म्हणून आज जर आपल्याला असं वाटत असेल की आपली मुलं, ज्यांना आपण जेन झी, जनरेशन झेड असं म्हणतो, ही ऐकत नाही, तर मग काय करायचंय, कसं हँडल करायचंय आणि कसं ह्या आजच्या पिढीला उद्याचं भविष्य आपल्याला घडवायचंय. तर त्याच्यासाठी काही अ, का ऐकत नाहीत याच्यासाठी अ, काही सायंटिफिक रिझन्स शेअर करते आणि अ, काही स्पिरिच्युअल रेमेडीज आज मी तुमच्याबरोबर शे शेअर करणार आहेत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घ्या की आयुष्यात कुठलाही जर सकारात्मक बदल हवाय तर आपला सेल्फ टॉक काय आहे, आपण स्वतःशी काय बोलतो किंवा स्वतःच्या आयुष्याबद्दल इतरांना काय सांगतो हे अ, जाणीवपूर्वक लक्षात घ्या किंवा त्याच्याकडे लक्ष द्या. म्हणजेच जर तुम्ही सेल्फ टॉक हा तुमचा सतत हा आहे की माझी मुलं माझं ऐकतच नाही किंवा इतरांनाही सांगताना म्हणजे फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकांमध्ये सांगताना हेच सांगत असाल की मुलं ऐकतच नाहीत, अभ्यासच करत नाही, तर मग हा सेल्फ टॉक इमिजिएटली बंद झाला पाहिजे. कारण जर सकारात्मक बदल आयुष्यात हवा आहे तर सुरुवात ही पॉझिटिव्ह विचारांपासूनच करावी लागते. तर सगळ्यात पहिले तरी सगळ्यात पहिले तर हा निगेटिव्ह सेल्फ टॉक बंद करा. आता दुसरी महत्वाची गोष्ट की मुलं का ऐकत नाही, तर ह्याचं सायंटिफिक रिझनिंग असं सांगते की अ, म्हणजे न्यूरोलॉजिस्ट असं सांगतात की वयाच्या सात वर्षापर्यंत मुलांची आयक्यू क्षमता ही एवढी डेव्हलप झालेली नसते, म्हणजे हिअरिंग कॅपॅसिटी एवढी, म्हणजे ऐकायला येत नाही असं नाही, पण ते ऐकायचं आणि ते किती आत्मसात करायचं ही हिअरिंग कॅपॅसिटी त्यांची डेव्हलप झालेली नसते. या उलट त्यांची व्हिज्युअलायझेशनची कॅपॅसिटी ही खूप स्ट्रॉंग असते. म्हणजे ते पाहून शिकतात गोष्टी, म्हणजे ते की ते आपलं अनुकरून शिक अनुकरण करून शिकतात. आणि चाइल्ड सायकोलॉजिस्ट हेच सांगतात की मुलं ऐकण्यापेक्षा आपल्या अनुकरणातून, आई वडिलांच्या अनुकरणातून, आजूबाजूला काय घडतंय त्याच्या आयुष्य म्हणजे त्याचं अनुकरण करून ते कॉपी करण्याचा प्रयत्न करत असतात. याला बऱ्याच लेडीज सहमती असतील की ज्यांच्या गर्ल चाइल्ड ह्या मुली आहेत. म्हणजे मी तर खूप सहमत आहे ह्या मताची, सायकोलॉजिस्ट यांच्या मताशी, कारण आपण जसं ड्रेसिंग करतो, जसं आवरायला घेतो, तसं मुली आपल्या आपल्या कॉपी करायलाच लागतात, की तू कशी लिपस्टिक लावली आहे, मला पण लावायची आहे, तू कसं आवरलंय, तू कसं नटापटा करते, मला हे करायचं. मग हेच आहे, फक्त ह्याच बाबतीत नाही तर इतर बाबतीतही ते आपलं अनुकरण करतात. मग सो ह्याच गोष्टीचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे, की आपल्या अनुकरणातून जर मुलं आपली काही शिकणार असतील तर why not to show them good things, का त्यांना चांगल्या गोष्टी दाखवायच्या नाहीयेत की ज्याचं अनुकरण ते करतील. मग याच्यासाठी पालक म्हणून आपल्याला एक्स्ट्रा एफर्ट्स घेणं, कष्ट घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मग कसले कष्ट, तर <clears throat> हे जर मुलांना अभ्यास, आता तुमची कंप्लेंट ही असेल की मुलं अभ्यास करत नाहीत, तर म्हणजे एक संस्कृतमध्ये एक मन एक हे आहे, श्लोक असा आहे की लाडयेत ताडयेत आणि प्रेमायेत. म्हणजे वयाचं मूल हे पाच वर्षाचं होईपर्यंत अगदी त्याला लाडाने वाढवायचंय, बेस्ट सराउंडिंग त्याला द्यायचंय. म्हणजे भारी भारी वस्तू द्यायच्यात असं नाही, पण तुमचा अमूल्य वेळ हा त्याला नक्की द्या. पाच वर्षाचं होईपर्यंत त्याला नक्की तुमचा बहुमूल्य जास्तीत जास्त वेळ हा मुलांना द्या. मग नंतर पाच ते बारा मध्ये ताड ताड येतं, म्हणजे शिस्त लावण्याचं थोडं शिस्त लावण्याचा प्रयत्न करा आणि थोडंसं स्ट्रिक्टली, म्हणजे मारायचं नाहीये किंवा सतत त्यांच्यावर ओरडायचं नाहीये, पण थोडंसं स्ट्रिक्टली वागण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि एकदा का ते तेरा अबाव थर्टीन झाले, मग ते टीनेजर्स झाले, मग तेव्हा तर ते खरंच आपलं ऐकत नाहीत. मग तिथं तर आपल्याला त्यांचं मित्र बनवूनच राहावं लागतं. सो मग आत्ता जर आपली मुलं ह्या टेन इयर्सच्या खालची असतील तर मग आपल्याकडे हा टाइम आहे, गोल्डन पिरियड आहे की आपल्याला त्यांना घडवायचंय, आपल्या अनुकरणातून आपल्याला त्यांना घडवायचंय. मग आपल्याला काय काय करताय गोष्टी करता येतील. तर अभ्यास करत नाहीत असं जर कंप्लेंट असेल तर सगळ्यात महत्वाचं की तुम्ही वाचनाची आधी आवड तुमच्यात निर्माण करा. तुम्ही पुस्तकं वाचायला सुरुवात करा किंवा मग not necessary की बुक्सच, मग न्यूजपेपर ही वाचनाची सवय तुम्ही दाखवा की ॲज अ पॅ म्हणजे आई वडील आपले वाचतायत, त्यांना हे रोज दिसू देत की आपले आई वडील काही ना काहीतरी वाचतायत, मग त्यांना ती गोडी निर्माण होते. आणि हे खरंच आहे की खरंच होते. आता ॲज अ हीलर म्हणून मी जेव्हा माझ्याकडे खूप क्लायंट म्हणजे असतात, तर मी सांगते की ही रेफर्स करते की हे बुक्स वाचा, ते बुक्स वाचा. तर मग अ, बऱ्याच जणांचा पॉझिटिव्ह फीडबॅक्स असतो आणि काही जण तर असंच बोलतात की नाही, आम्हाला वाचायला आवडत नाही. मग अशा लोकांची ना क्यू येते, खरंच क्यू येते की अरे पुस्तक म्हणजे वाचाल तर वाचाल हे केवढं मोठं वाक्य आहे. तुम्ही जर वाचन केलं तर तुम्ही आयुष्यात वाचाल. आणि अ, पुस्तक हे आपले खरे सगळे सोयरे आहेत. तर मग हे ह्या लोकांना कसं म्हणजे वाचायला आवडत नाही? तर मग अ, मला ह्याचं उत्तर असं समज म्हणजे मी आता असं तुम्हाला सांगेल की का मुळात वाचायला आवडत नसतील, तर वाचनामध्ये पण अ, प्रत्येकाचा कोशंट वेगळा आहे. कोशंट वेगळा आहे म्हणजे कोणाला साहित्यिक पुस्तकं वाचायला आवडतात, कोणाला ऐतिहासिक वाचायला आवडतात, कोणाला आध्यात्मिक वाचायला आवडतात, कोणाला कादंबऱ्या, अ, आत्मचरित्र, कोणाला अगदी मग गोष्टीची अ, असं. तर मग तुमची आवड तुम्ही ओळखा की आता अ, मी एक अ, ऐतिहासिक पुस्तक वाचायला घेतलं, पण तो मा माझंच उदाहरण मी आता सांगते की मी एक ऐतिहासिक पुस्तक वाचायला घेतलं, पण तो माझा कोशंटच नाहीये, तर मी ते पुस्तक बघितलं, एक दोन पेजेस पलटले आणि मी ते ठेवून दिलं. पण या उलट जर माझ्याकडे एखादं स्पिरिच्युअल पुस्तक आलं, तर मग मी ते वाचल्याशिवाय सोडणार नाही. मग सेम जर तुम्हाला मी सजेस्ट केले की हे पुस्तक वाचा, ते पुस्तक वाचा, पण जर तुमची आवडच स्पिरिच्युअल पुस्तकं वाचण्याची नसेल, तर मग तुम्हाला ती वाचनाची गोडी ती तुमच्या आत निर्माणच होणार नाही आणि मग ते तुम्हाला दाखवताच येणार नाही मुलांना ॲज अ पॅरेंट्स म्हणून की आम्ही पण काहीतरी वाचन करतोय, स्क्रोलिंग न करता. त्याच्यामुळं स्वतःची ओळख ओळखा की तुम्हाला कुठल्या विषयाची पुस्तकं वाचायला आवडतात ते. अ, कॉलेजमध्ये वगैरे असताना मी अ, कोलाट्याचं पोर, कोसला ह्या कादंबऱ्या वाचल्या होत्या. कोलाट्याचं पोर म्हणजे अ, शांताबाई काळे यांच्या आयुष्यावरती ती आत्मकथा आहे, त्यांच्या मुलाने लिहिलेली आणि त्यांचा मुलगा हे अल्पवयीन वारले, म्हणजे खूप कमी काळात वारले, जे की डॉक्टर होते. पण मग आयुष्याचा सगळा संघर्ष त्यांचा एक वैश्येचा पोरगा म्हणून गेला. मग काय तो संघर्ष होता, इतकं रडायला येतं ते पुस्तक वाचताना, इतके अश्रू निघतात म्हणजे निघतातच, कारण इतक्या लेवलचा भयानक संघर्ष त्या लेखकाने इतका सहजपणे मांडलेला आहे की समजतच अ, म्हणजे तुम्ही कधी त्या पुस्तकांच्या प्रेमात पडता, कधी त्या का कादंबऱ्यांच्या प्रेमात पडता, ते तुम्हालाच तुमचं समजणार नाही. सो मला मला हे सगळं सांगायचा सारांश म्हणजे सारांश काय आहे की मला वाचनाची आवड नाही हे सोडून द्या. प्र- वा आधी सुरुवात तर करा. प्रत्येकाला आवड असते वाचनाची. फक्त तुम्ही जर तुमचा आव विषय आवडीचा विषय सोडून दुसरं पुस्तकं वाचायला गेला ना, मग तुम्हाला ती गोडी निर्माण होणार नाही. सो तुम्ही आधी वाचनाची सवय लावा, मग न्यूजपेपर वाचा, पुस्तकं वाचा, मग ती मुलांना दिसेल की मग ते अनुकरण करायला जातील. आता अ, मंत्रांचं चॅन्टिंग करून घ्या. म्हणजे रोज रात्री झोपताना ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस ही मुलांकडून करून घ्या. Thank you universe, thank you God, thank you angels for this beautiful day. फक्त एक हे सेंटेन्स तुम्ही रोज म्हणा, आपोआप तुमची मुलं तुम्हाला कॉपी करायला लागतील. हे स्व अनुभवातून मी सांगते. रोज झोपताना आता इतक्या महिन्यांची सवय झाली आहे मुलांना की त्यांना हे सांगावं लागत नाही की प्रेयर म्हणा, ते ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस रोज करतात. सो <clears throat> जे काही तुम्ही कर म्हणजे हे चाइल्ड सायकोलॉजी जे सांगतात की अनुकरणातून शिकतात, मी अगदी सहमत आहे त्यांच्या मताशी, कारण आपण जे वागतो तेच मुलं अनुकरण करतात आपलं. आता अ, कुठलीही गोष्ट हा पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याला आत्मसात करायची असेल, मग अगदी वाचनाची किंवा मग व्यायामाची, अ, डायटिंगची, चांगल्या कुठल्या गोष्टींची जर आपल्याला सवय लावायची असेल, तर मग ॲटलिस्ट एकवीस दिवस तरी आपल्याला कॉन्स्टंटली त्याच्यावर एफर्ट्स घ्यावे लागतात, काम करावं लागतं. कारण त्याच्यामागे न्यूरोसायन्स आहे की कुठलाही नवीन बदल शरीराला जर आत्मसात करायचा आहे, ब्रेनला आत्मसात करायचा आहे. आता तुम्ही सडनली आज उठताय आणि व्यायाम करताय, तर हे ब्रेनसाठी नवीन गोष्ट आहे. सो त्याचा हॅबिट लागायला, त्याचा एक न्यूरल पाथवे ब्रेनमध्ये तयार व्हायला brain takes at least twenty one days. म्हणजे ब्रेन हे एकवीस दिवस घेतं कुठलीही पॉझिटिव्ह गोष्ट आत्मसात करायला. एकवीस दिवस त्याच्या मग त्याच्या न्यूरल पाथवेज तयार व्हायला लागतात, तसे न्यूरॉन्स ब्रेनमध्ये तयार व्हावे लागतात नवीन. आणि मग एकवीस दिवसानंतर मग असं होतं की ऑटोमॅटिकली ती habit it will become a part of our life असं होऊन जातं ते. सो जर तुम्हाला वाचनाची सवय तुमच्यातच लावायची असेल तर मग ऍटलिस्ट एकवीस दिवस हे सातत्याने कष्ट घेणं. व्यायाम जर करायचा आहे, रोज म्हणताय मला व्यायाम करायचा आहे, मला व्यायाम करायचा आहे, पण माझ्याकडे वेळच नाहीये, तर अगेन हा तुमचा आळस आहे किंवा कंटाळा आहे, तर त्याच्या त्याच्यावर ओव्हरकम करण्यासाठी मग एकवीस दिवस सातत्याने आणि जाणीवपूर्वक त्याच्यावरती कष्ट घ्यावे लागतात, ते करावंच लागतं आणि मग ती सवय होऊन जाते. आणि मग ती एकदा का सवय लागली व्यायामाची, मग कधी नाही गेलात ना तर मग ते मिस झाल्यासारखं वाटतं, अरे आज मी आज गेलेच नाही, आज मी वॉकच केला नाही, मग हे जाणवत राहतं. सो त्याच्यासाठी एकवीस दिवस सातत्याने काम करावं लागतं. आता हे झालं वाचनाच्या बाबतीत. तर मग आता ही ग्रॅटिट्यूडची प्रॅक्टिस तुम्ही करा, म्हणजे मुलांना लागेल. आणि वाचलेलं मुलांच्या लक्षात राहावं ह्यासाठी म्हणजे ब्रेनच्या चार वेव्ज आहेत जे मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे माझ्या एका माझ्या चॅनलवरती, अवचेतन मनाची शक्ती असा व्हिडिओ आहे. तर अल्फा, बीटा, थीटा, डेल्टा ह्या ब्रेनच्या चार वेव्ज आहेत. तर अल्फा वेव्ह आहे ना, ही आपल्याला जाणीवपूर्वक प्रोड्यूस करावी लागते. म्हणजे न्यूरोलॉजी सांगतात की जेव्हा आपण डोळे बंद करून जाणीवपूर्वक डोळे बंद करून शांत बसतो पाच मिनिटं, तेव्हा मग अल्फा वेव्ह जनरेट जनरेट होते आणि मग अ, तुमच्या त्या अल्फा वेव्हचे फायदे काय असतात, की तुमचं अ, अँटी एजिंग होतं, म्हणजे तुम्ही वयापेक्षा कमी दिसायला लागता, तुमची आकलन शक्ती वाढते, म्हणजे power of your brain receiving करण्याची कॅपॅसिटी वा वास वाढते. म्हणजे तुम्ही जे वाचाल, अ, जे काही अभ्यास करतील मुलं, ते त्यांच्या लक्षात राहायला पण सुरुवात होते. त्यासाठी मग म्हणून तर मेडिटेशनचं इतकं महत्त्व आहे. योगाचं, ध्यानाचं आपल्या आयुष्यात इतकं महत्त्व आहे. तर मेडिटेशन जर तुम्ही करायला सुरुवात केली, तुम्ही मांडी घालून बसून, मग नाही जमत आहे, विचार येत आहेत, येऊ देत, पण ॲटलीस्ट तुम्ही जर सुरुवात केली, की डोळे बंद बंद करून पाच मिनिटं जर बसलाय, तर मुलं एक दिवस पाहतात, काहीतरी करती आई, दोन दिवस पाहतात, तीन दिवस पाहतात आणि सातव्या दिवशी, सहाव्या दिवशी, दहाव्या दिवशी ते तुमच्या बाजूला येऊन बसण्याचा प्रयत्न करतील. हां, मग ते आपल्या बाजूला येऊन बसतात, तर मग आपल्याला डिस्टर्ब होतं, तर होऊ देत, पण त्यांना ती अ, बैठक आपल्याला त्यांच्यात निर्माण करायची आहे, की ॲटलीस्ट डोळे बंद करून शांत बसायचंय. मग ते काहीही करतात. आवाज काढतील मोठ्या-मोठ्याने, ओम म्हणतील, काय म्हणतील, तर तो त्रास होतो ऑफकोर्स आपण मेडिटेशन करताना, पण तो होऊ दे, कारण आपल्याला ती बैठक आपल्या मुलांमध्ये निर्माण करायची आहे. मेडिटेशनची, वाचनाची, व्यायामाची, ह्या सगळ्या गोष्टींची सवय आपल्याला मुलांमध्ये लावायची आहे. आता हा सगळा एवढा अ, गोष्टी सांगण्याचा किंवा हे सगळं मेडिटेशनचं महत्त्व सांगण्याचा, व्यायामाचं, अभ्यासाचं किंवा मग वाचनाचं काय अ, अट्टहास आहे, की तर म्हणजे काही मै- <clears throat> दिवसांपूर्वी नेपाळची जर तुम्ही बातमी वाचली असेल तर अ, नेपाळ सारख्या देशामध्ये जेव्हा सोशल मीडिया सरकार सांगतं, की सोशल मीडिया उद्यापासून बंद आहे. अख्खी तरुणाई म्हणजे जेन झी आपण ज्यांना जनरेशन झेड म्हणतो, अख्खी त- सॉरी अख्खी तरुणाई रस्त्यावर उतरते आणि मग एकोणीस तरुण त्याच्यात मारले जातात पोलिसांच्या न अ, झड <tsk> म्हणजे अ, पोलिसांबरोबर काय वाद झाले असतील किंवा काय, तर त्याच्यात झटापटीत एकोणीस तरुण हे वारले जातात. मग विचार करा की अ, कुठं भरकटत चालली आहे आपली जेन झी. आपल्या जर उद्या उठून आपल्या देशात असं काही झालं तर अ, आपल्या मुलांना आपल्याला असं जाऊ द्यायचंय का? हा प्रश्न स्वतःला विचारा, की आपल्याला आपली मुलं अशा कारणांसाठी जाऊ द्यायची आहेत का? एक वेळ अ, अ, म्हणजे त्यांना ज्या लोकांची मु- मुलं अ, देशासाठी लढाया करतात, अ, सरहदेवर मरतात, म्हणजे त्यांना वीरमरण प्राप्त होतात. एक वेळ ते परवडलं, ते पत्करता येईल, पण हे सोशल मीडियासाठी आपलं मूल जातंय, हे किती दुर्दैवी घ- म्हणजे गोष्ट आहे त्या पालकांसाठी, विचार करा. तर मग हे स्क्रॉलिंगपासून मुलांना कसं अव्हॉइड करायचंय, त्यांना इतर गोष्टींची, वाचनाची, व्यायामाची आवड कशी निर्माण करायची आहे, हे एक पालक म्हणून आपल्याच हातात आहे.
म्हणजे खरंच खरं आहे की आज मुलांना एक्सपोजर खूप आहे. सोशल मीडियामुळे एक्सपोजर खूप आहे. अ, त्यांना जेवढी आई-वडिलांची अ, म्हणजे आपल्या काळी कसं व्हायचं की आपल्याला एखादी नवीन गोष्ट समजवायची, आत्मसात करायची आपण लहान असताना, तर आपण ऑफकोर्स मोठ्यांना विचारून की हे कसं होतं, हे कसं घडतं, ह्याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, हे म्हणजे काय, ते म्हणजे काय, हे आपण आपल्या एडल्ट्सला विचारायचो. पण आता अ, तीही गरे गरज उरलेली नाही किंवा तेही कनेक्शन मुलं आणि अ, पालकांमध्ये तुटलेलं आहे. कारण सोशल मीडियावरती त्यांना सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत. पण not necessary की ती नेहमीच बरोबर असतील. सो जेवढं इन टच राहता येईल, जेवढं कनेक्ट राहता येईल आणि जेवढं अं, एक्सप्लोअर मुलांना आपल्या अनुकरणातून करून देता येईल तेवढं नक्की करा. कारण आपलं मूल हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. ते आपलं म्हणजे आपलं सगळं आयुष्य आपल्या मुलांसाठीच आहे. तर अशा फालतू कारणांसाठी, सोशल मीडियासाठी म्हणा किंवा ज्या गेम्स असतात ऑनलाईन पबजी वगैरे, म्हणजे ती बंद झाली. पण किती मग तरुणाई, किती मुलांनी आत्महत्या केल्या अ, की अ, म्हणजे गेम, ऑनलाईन गेम हारले म्हणून. कारण आजकालच्या मुलांची ती ते तीच स्ट्रेस लेव्हल, त्यांना तेच वाटतंय की मी म्हणजे एक गेम हारलो म्हणजे मी आयुष्यच हारलो. अरे असं नाहीये ना. तर हे कुठेतरी बॉन्डिंग मुलांमध्ये डेव्हलप होणं, त्याच्यासाठी आपल्याला पालक म्हणून जाणीवपूर्वक प्रयत्न करावेच लागतील. काही गोष्टी आपल्याला स्वतःला आत्मसात कराव्या लागतील. व्यायाम, वाचन आणि मेडिटेशन ह्या तीन गोष्टींसाठी खरंच पर्याय नाहीये. तुम्ही आधीच बैठक तुमची तयार करा. दहा मिनिटं ईझी आहे, म्हणजे बसू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. डोळे बंद करायचे आणि शांत बसायचंय. विचार येतातच. मेडिटेशनची अ, पहिला प्रॉब्लेम हाच असतो की जेव्हा आपण श्वासावरती जाणीवपूर्वक लक्ष देतो तेव्हा तर विचार येतातच, पण येऊ देत. पण ॲटलीस्ट जेव्हा अ, सातव्या आठव्या दिवशी मुलं आज बाजूला येऊन बसायला सुरुवात होईल तेव्हा मग समाधान वाटेल आणि मग ही तुमच्या दोघांची जर्नी हळूहळू पुढे चालू होईल. सो आता व्हिडिओच्या शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.